हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत टेस्टी टेस्टी मोमोज रेसिपी, ती देखील चटणीसहित. यासाठी मी चटणीला पहिले प्रथम टोमॅटो घेतले आहेत 3. टोमॅटोची साईज मोठी आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्यायचे आहेत. आणि टोमॅटोला चीर पाडून घ्यायचे, अगदी नॉर्मल चाकू लावायचा आहे आपल्याला, याने साल निघण्यास मदत होते. आणि मस्तपैकी गरम पाण्यात उकळून घ्यायचे आहेत हे टोमॅटो आपल्याला. झाकण ठेवून 5 मिनिटात उकळले जातात टोमॅटो सगळे. चटणीचं बाकीचं साहित्य तयार करून घेऊ आपण. मी 2 इंच आले घेतलं आहे, लसूण घेतला आहे 10-12 पाकळ्या, तो देखील चॉप करून घ्यायचा आहे रफली आपल्याला. आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून याची जाडसर पेस्ट करायची आहे आपल्याला. इथे आपण लसूण आणि अद्रक बारीक चॉप करून देखील टाकू शकतो. आता मोमोचं सारण तयार करून घ्या. मी किसलेला पत्तागोबी, किसलेला गाजर आणि एक छोटी शिमला मिरची देखील घेतली आहे बारीक कट करून. एका भांड्यात आपण गाजर, शिमला मिरची आणि कोबी टाकूया. त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकूया. मिठाने कोबीचे पाणी छान सगळे निघून जाते. मीठ टाकून कोबी हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि वरून झाकण ठेवून द्यायचं आहे 5 मिनिटासाठी, 5 ते 10 मिनिटासाठी ठेवा. आता इकडे आपले टोमॅटो देखील छान उकळले गेले आहेत. बघा 5 मिनिटं लागले मला टोमॅटो उकळायला. वरची साल बघा किती छान निघून आली आहे. टोमॅटो काढून घ्यायचे आहेत आपल्याला बाहेर आणि वरची साल देखील सोलून घ्यायची आहे टोमॅटोची. टोमॅटो रफली कट करून आपण मिक्सरच्या भांड्यात काढणार आहोत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यातून पेस्ट करून घेऊ. याची पेस्ट देखील तयार झाली आहे माझी, बघा. आता मी आलं आणि लसूण यांची जाडसर पेस्ट केली होती ती घेते आहे. एका कढईत 1 चमचा तेल घ्यायचं आहे आपल्याला आणि तेलामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून छान खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये मी टोमॅटोचं सार टाकला आहे, टोमॅटोची पेस्ट. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान शिजला गेला पाहिजे. मी झाकण ठेवून पुन्हा 5 मिनटं परतून घेते. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे. मी इथे काश्मीरी लाल मिरची वापरली आहे, 1 चमचा मीठ वापरलं आहे. इथे आवश्यकतेनुसार वापरायचं आहे तुम्हाला. 1 चमचा व्हिनेगर, 1 चमचा टोमॅटो सॉस टाकून छान परतून घ्यायचं आहे. चटणीमध्ये मीठ टाकताना सॉसमध्ये देखील मीठ असतं याचा विचार नक्की करायला हवा, नाहीतर खारसट होईल चटणी.
चटणी परतल्यानंतर गॅस बंद केल्यावर मी 1 चमचा सोया सॉस वापरते आहे चटणीमध्ये, तो देखील छान मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी ठेल्यावर चायनीज गाड्यांवर मिळते तशी चटणी तयार होते, तुम्ही नक्की ट्राय करा. टेस्टला अप्रतिम झाली होती. आता मोमोजचे सारण करून घेऊया आपण. मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. मी यांची देखील पेस्ट करून घेणार आहे. यामध्ये मी काळी मिरी वापरते 4 ते 5. तुमच्याकडे काळी मिरी पावडर असेल ती वापरायची आहे तुम्हाला. आणि जाडसर पेस्ट करून घेतली आहे. कोबी देखील खोलून घेतला आहे मी आणि कोबीमधील पाणी हाताने पिळून छान काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघा या प्रकारे कोबीतील मीठ टाकल्यामुळे पाणी सगळे कोबीचे निघून जाते, कोबीचा उग्र वास देखील उडून जातो. पाण्याचा थोडा देखील अंश नको, नाहीतर मोमोज फाटण्याची शक्यता असते. छान कोबी हात मोकळा करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आता आपण वाटलेलं काळी मिरी आणि आलं मिरचीची पेस्ट टाकणार आहोत. सगळे कोबी टाकून द्यायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्या सारणामध्ये 1 चमचा टोमॅटो सॉस, 1 चमचा सोया सॉस वापरायचा आहे आपल्याला. सोया सॉस टाकल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. कोबीमधील सगळं पाणी निघून गेलं आहे, त्यामुळे कोबी कोरडा वाटतो आहे तुम्हाला. हे मोमोज घरी ट्राय करून बघा, खूप टेस्टी बनतात. बाहेर अगदी बाहेर मिळतात तसे बनतात. आपण बाहेर खातो ते खूप कॉस्टली पडतात. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. चला तर आपण मोमोजसाठी पीठ मळून घेऊया. आता मी इथे 2 वाटी मैदा घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मैदा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मी थोडे मीठ वापरणार आहे. हे कोरडेच हाताने मिक्स करायचं आहे पहिले आपल्याला. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला नक्की कमेंट करून सांगा, त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन मी. आणि छान थोडे थोडे पाणी टाकून हा गोळा घट्टसर मळायचा आहे. मी 1 चमचा तेल देखील वापरणार आहे. घट्टसर गोळा करून घ्यायचा.
हे मोमोज खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. आपण बाहेर खातो ते खूप कॉस्टली पडतात आणि शिवाय हायजीन देखील मेंटेन होत नाही तिथे. अगदी मुलांना आवडतील या प्रकारे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण सारणामध्ये स्टफिंगमध्ये पनीर देखील वापरू शकतो, चीज देखील वापरू शकतो. मी इथे तुम्हाला बेसिक मोमोज दाखवले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनल प्रथम देखील मोमोजची रेसिपी खूप लाईक केली गेलेली आहे, म्हणून मी सेकंड टाईम तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे दुसऱ्या प्रकारे. आता घट्टसर गोळ्या मळल्यानंतर त्याचे आपल्याला छोटे छोटे पेढे करून घ्यायचे आहेत. बघा, या प्रकारे मोमोज अगदी वेगवेगळ्या साईजमध्ये तयार करता येतात. मी तुम्हाला 2-3 बेसिक साईज दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार आवडीनुसार मोमोज तयार करू शकता. त्याला काही प्रॉपर आकार दिलाच पाहिजे असं काही नाही. याची गोळ्या घेऊन एक पेढा घेऊन त्याची पुरी लाटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये सारण टाकून आपण अगदी मोदकला कळ्या पाडतो त्याप्रमाणे देखील मोमोज केले जातात. मोस्टली ह्याच प्रकारे मोमोज बनवले जातात. आता मी तुम्हाला दुसरी साईज दाखवते आहे. इथे मी त्रिकोणमध्ये मोमोज करणार आहे. रेसिपी केल्यावर मला नक्की सांगा कशी झाली माझी रेसिपी. शिवाय सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. मी सगळे मोमोज या प्रकारे करून घेते आहे. आपण स्टफिंग केल्यानंतर मोजून ते 20 ते 25 मिनिटात मोमोज तयार होतात. चटणी देखील आपण पूर्वतयारीमध्ये करू शकतो. माझे सगळे मोमोज तयार करून मी वेगवेगळ्या डिफरंट साईजमध्ये मोमोज केले आहेत. आता मी एका कढईमध्ये पाणी गरम करते आणि त्यावर गाळणी ठेवली आहे मी मोमोज वाफवण्यासाठी. माझ्याकडे उकडीचं सामान नाही आहे, उकडीचं कुकर वगैरे काही नाही, म्हणून मी ह्या प्रकारे करत आहे. आणि गाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. तेलावर मोमोज ठेवायचे आणि मोमोज ठेवल्यानंतर देखील ब्रशच्या साहाय्याने मोमोजच्या वरून आपल्याला तेल लावायचं आहे. झाकण ठेवून द्या. 15 ते 20 मिनिटांनी आपण झाकण खोलायचं आहे. मी अजून थोडे वाफवणार आहे. मोमोज ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला वाफवायचे आहेत छान. आता माझे मोमोज रेडी झाले आहेत बघा.
सर्व करून घेऊया आपण. मी छान एका डिशमध्ये मोमोजची चटणी, टोमॅटो सॉस आणि आता हे मोमोज घेणार आहेत. चवीला खूप छान झाले होते, माझ्या मुलांनी खूप आवडीने खाल्ले. तुम्ही देखील ट्राय करा. Thanks for watching.